आता रक्त तपासणी हेल्थ पॅकेज 50% सवलतीत. अचूक आणि परिपूर्ण रिपोर्ट देणारी आशिया खंडातील सर्वात मोठी अत्याधुनिक ॲजिलस डायग्नोस्टिक आपल्या संगमनेरमध्ये. आमच्याकडे सर्व प्रकारच्या रक्त तपासण्यांबरोबरच आपल्या कुटुंबासाठी खात्रीशीर हेल्थ पॅकेजेस. तर 31 मार्चपर्यंत सर्व हेल्थ पॅकेजवर 50% सवलत आणि एकावर एक हेल्थ पॅकेज फ्री. तेव्हा खात्रीशीर आरोग्य तपासणीसाठी अवश्य संपर्क साधा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, ताजनेमळा, नवीन नगर रोड, संगमनेर. प्रोप्रायटर नारायण कोल्हे, 9822263563. एकेकाळी मालेगाव भिवंडी पाठोपाठ दंगलीचं शहर म्हणून संगमनेर शहराची ओळख राज्यातील संवेदनशील शहर म्हणून बनली होती. संगमनेर शहरानं नंतरच्या काळामध्ये सुसंस्कृत शहर म्हणून आपली ओळख कायम केली. मात्र गेली काही दिवसांपासून होत असलेल्या हाणामारीच्या विविध घटनांमुळे या शहराची वाटचाल पुन्हा संवेदनशील शहराकडे सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. संगमनेर शहराला अस्थिर बनवण्याचा काही मंडळींचा प्रयत्न सुरू असताना पोलीस प्रशासन मात्र कठोर पावलं उचलताना दिसत नाही. शहरातील कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती हाताबाहेर जाण्याअगोदरच शहरामध्ये विविध उपाययोजना करण्याची गरज आहे. संगमनेर शहराला मोठा ऐतिहासिक सांस्कृतिक वारसा लाभलाय. त्याचबरोबर दंगलीचं शहर म्हणून एकेकाळी या शहराची ओळख बनली होती. संगमनेरकरांनी विविध दंगली अनुभवल्या आहेत. जाळपोळ, गोळीबार, संचारबंदी, पोलिसांचा लाठीचार्ज असे अनेक प्रकार संगमनेर शहरातील नागरिकांनी अनुभवले आहेत. या घटनांमुळे संगमनेर शहराचं मोठ्या प्रमाणावर नुकसानही झालंय. शहरामध्ये 1979 साली रंगपंचमीच्या दिवशी मोठी दंगल झाली होती. त्यानंतर 90च्या दशकामध्ये संगमनेरकरांनी वेळोवेळी असे अनुभव घेतले. 1986, 87 या वर्षी देखील संगमनेर शहर दंगलीला सामोरं गेलं. त्या दशकामध्ये हाणामारीच्या घटना अनेकदा घडल्यानं पोलिसांच्या दृष्टीनं संवेदनशील शहर म्हणून संगमनेर शहराची नोंद झाली. राज्यात काही अनुचित प्रकार घडला तर त्यावेळी संगमनेर शहरामध्ये पोलीस बंदोबस्त हमखास वाढवला जायचा. त्या काळात उद्भवलेल्या दंगली या जातीय नव्हत्या. शहरामध्ये सुरू असलेल्या अवैध व्यवसायातून किरकोळ हाणामाऱ्या व्हायच्या. त्याचं रूपांतर नंतर दंगलीत व्हायचं. वैयक्तिक वादाचं रूपांतर जातीय दंगलीत घडवलं जायचं. या दंगलीमध्ये दोनही समाजाचं मोठं नुकसान झालं. त्यानंतरच्या काळामध्ये हळूहळू संगमनेर शहराची ओळख बदलत गेली. सुसंस्कृत शहर म्हणून या शहराची नवी ओळख झाली. सुसंस्कृत संगमनेर शहर अशी ओळख असणाऱ्या शहरामध्ये गेल्या वर्षभरापासून वेगवेगळ्या ठिकाणी हाणामारीच्या घटना घडल्यात. मागील वर्षी जोर्वेनाका परिसरात झालेल्या हाणामारीमुळे तणावाचं वातावरण निर्माण झालं. जोर्वेनाका परिसरातील अतिक्रमण हटवावं, शहरातील सर्व कत्तलखाने बंद करावेत या मागणीसाठी मागील वर्षी शहरातून सकल हिंदू समाजाचा भगवा मोर्चा निघाला. त्यानंतर जोर्वेनाका परिसरातील अतिक्रमण हटवलं गेलं. मागील महिन्यापासून शहरामध्ये पुन्हा हाणामाऱ्या सुरू झाल्या. कोल्हेवाडी रस्त्यावर जमावानं पुन्हा एकाला मारहाण केली. त्यानंतर जोर्वेनाका येथे शालेय विद्यार्थ्यांना जमावानं मारहाण केली.
संगमनेर बसस्थानक परिसरात शनिवारी एका युवकाला मारहाण झाली आणि यामुळे बसस्थानक परिसरात युवकांचा मोठा जमाव एकत्र आला होता. संगमनेर शहर आणि परिसरामध्ये घडणाऱ्या हाणामारीच्या विविध घटनांमुळे शहरामध्ये पुन्हा तणावाचं वातावरण निर्माण होत आहे. शहरातील बेकायदेशीर व्यवसाय मोठ्या प्रमाणावर सुरू असल्यामुळे शहरातील कायदा सुव्यवस्था बिघडण्यासाठी ते कारणीभूत ठरत आहेत. सातत्यानं घडणाऱ्या हाणामारीच्या घटनांमुळे शहरातील कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती गंभीर बनत चालली असून संगमनेर शहर संवेदनशील बनत आहे. या वातावरणात शहराची शांतता कायम राहावी यासाठी विशेष प्रयत्न करण्याची गरज आहे. माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात त्याचबरोबर पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विधानसभा मतदारसंघामध्ये संगमनेर तालुक्यातील 26 गावं येत आहेत. या दोनही नेत्यांची राजकीय भूमिका वेगळी आहे. सध्या त्यांच्यातून विस्तव देखील जात नाही हे वास्तव असलं तरी संगमनेरच्या भल्यासाठी या दोनही राजकीय नेत्यांनी प्रयत्न केल्यास शहरामध्ये पुन्हा शांतता प्रस्थापित होऊ शकते. पोलीस प्रशासनही अद्याप याकडे गांभीर्यानं पाहत नसल्यामुळं संगमनेर शहरातील परिस्थिती दिवसेंदिवस अवघड बनत चालली आहे. संगमनेर शहरातील तणाव कमी व्हावा यासाठी दोनही समाजातील प्रमुख कार्यकर्त्यांची संयुक्त बैठक आयोजित करून शहरातील वातावरण शांत राहील यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे. संगमनेर शहर अस्थिर करण्यासाठी कोणी प्रयत्न तर करत नाही ना, याचा शोध घेण्याची देखील गरज आहे. असं न झाल्यास आगामी काळामध्ये संगमनेर शहरात इतिहासाची पुनरावृत्ती होऊ शकते अशी देखील शक्यता वर्तवली जाते. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Pravara footwear Sangamner. जागतिक महिला दिनानिमित्तानं 5 मार्च ते 30 एप्रिल या कालावधीत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. प्रवरा फुटवेअर, ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128.